मागच्या पाच वर्षात महाराष्ट्रानं अनेक राजकीय स्थित्यंतरं बघितली आहेत. राज्यात तीन वेगवेगळी सरकारं स्थापन झाली. एकमेकांचं तोंडही बघणं पसंत न करणारे पक्ष सत्तेत एकत्र बसल्याचं दिसलं. शिवसेना आणि राष्ट्रवादीत बंडखोरी झाली. महायुतीचं सरकार स्थापन झालं. मागच्या सहा दशकात महाराष्ट्रात जितक्या राजकीय उलथापालथी झाल्या नसतील तितक्या उलथापालथी अवघ्या पाच वर्षात बघायला मिळाल्या. याच उलथापालथीमुळे राज्यात प्रमुख पक्षांची सहा शकलं निर्माण झालीत. आता हे सहाही पक्ष विधानसभेच्या रिंगणात उतरलेत. आपल्याच पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा यासाठी त्या त्या पक्षाकडून जोर लावला जातोय. विविध नावं चर्चेत येतात. मित्रपक्षांकडूनच डाव प्रतिडाव टाकल्याचं बघायला मिळतंय. हे सगळं सुरू असतानाच आता महाविकास आघाडीकडून एखाद्या महिलेला मुख्यमंत्री केलं जाईल अशा चर्चा सुरू झाल्यात. विधानसभेला महाविकास आघाडीला बहुमत मिळालं तर महाराष्ट्राला पहिली महिला मुख्यमंत्री दिली जाईल असं देखील बोललं जातंय. याबाबतचं सूचक वक्तव्य काँग्रेसच्या खासदार varsha gaikwad यांनी केलंय. त्यांच्या वक्तव्यानंतर महाविकास आघाडीकडून महिला मुख्यमंत्री कोण असतील याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत. varsha gaikwad यांनी नेमकं काय म्हटलंय? महाविकास आघाडीकडून मुख्यमंत्री पदासाठी कोण दावेदार असू शकतात? महिला मुख्यमंत्री पदाचा डाव खेळून महायुतीला कसं डॅमेज केलं जाऊ शकतंय? पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी varsha gaikwad यांनी नेमकं काय म्हटलं ते बघूयात. तर varsha gaikwad यांनी नुकतंच एका मराठी वृत्तवाहिनीच्या गणपतीचं दर्शन घेतलंय. यावेळी त्यांना महाविकास आघाडीकडून महिला मुख्यमंत्री देण्याबाबत विचारणा करण्यात आली. त्यावर varsha gaikwad म्हणाल्या, महाराष्ट्र हे महिलांना संधी देणारं राज्य आहे. महिला आरक्षणाचं बिल सगळ्यात आधी महाराष्ट्रानंच मंजूर केलं होतं. त्यामुळे पुरोगामी महाराष्ट्राला पहिली महिला मुख्यमंत्री लाभली तर मला खूप आनंद होईल. सगळ्याच पक्षांकडे चेहरे आहेत. शरद पवार गटाकडे सुप्रिया सुळेंचा चेहरा आहे, शिवसेना ठाकरे गटाकडे rashmi thackeray, तर काँग्रेसमध्ये देखील चेहरे आहेत. पण याबाबतचा निर्णय निवडून आलेली आमदार मंडळी घेत असते असं त्यांनी म्हटलंय. varsha gaikwad यांच्या वक्तव्यानंतर महाविकास आघाडीकडून महिला मुख्यमंत्री पदाचा डाव खेळला जाईल अशा चर्चा सुरू झाल्यात. मुख्यमंत्री पदासाठी महिला चेहरा देऊन महायुती पूर्णपणे डॅमेज केली जाऊ शकते असं देखील बोललं जात आहे. महिला मुख्यमंत्री पदाचा डाव खेळून महायुती डॅमेज होऊ शकते असं म्हणायचं पहिलं कारण म्हणजे लाडकी बहीण योजनेला मिळणारं काउंटर नरेटिव्ह. लोकसभा निवडणुकीत महायुतीला मोठा दणका बसलाय. भाजपनं मिशन फोर्टी फाईव्हची घोषणा दिली होती, पण त्यांना केवळ सतरा जागा जिंकता आल्यात. शिवसेना आणि राष्ट्रवादी फुटल्यामुळं पक्षफुटीचं नरेटिव्ह भाजपच्या विरोधात गेले. उद्धव ठाकरे आणि शरद पवारांच्या बाजूनं भावनिक लाट निर्माण झाली. याचा फटका महायुतीला बसलाय. लोकसभेतल्या पराभवानंतर मरगळ झटकून महायुती पुन्हा कामाला लागले. काहीही करून विधानसभेला जिंकायचा असा चंग महायुतीने बांधलाय. त्यासाठी सरकारनं अलीकडेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना घोषित केली. या योजनेतून गरीब महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात. आतापर्यंत एक कोटीहून अधिक महिलांनी याचा लाभ घेतलाय. ही डायरेक्ट ट्रान्सफर योजना असल्याने ही योजना महायुतीसाठी गेम चेंजर ठरेल असं बोललं जातंय. त्या अनुषंगाने राज्यात जोरदार प्रचार देखील केला जातोय. महिला वोटर्सला आकर्षित करण्यासाठी महिला कार्ड म्हणून देखील या निर्णयाकडे बघितलं जातंय. पण महाविकास आघाडीकडून महिला मुख्यमंत्री पदाचा डाव खेळून महायुतीच्या प्रचाराची सगळी हवा काढून घेतली जाऊ शकते.
पक्षफूट, मराठा आरक्षण, बदलापूर घटना, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याचं प्रकरण यामुळे महायुती आधीच डॅमेज झाली. त्यांची सगळी मदार ही आता लाडकी बहीण योजनेवर आहे. अशात महाविकास आघाडीनं महिला मुख्यमंत्री पदाचा डाव खेळला तर महायुती पूर्णपणे डॅमेज होऊ शकते. केवळ पंधराशे रुपये देऊन महिलांचे प्रश्न मिटणार नाहीत, त्यांना संधी देणं, त्यांची सुरक्षा करणं महत्वाचं आहे, अशा प्रकारचं नरेटिव्ह मविआकडून मांडलं जाऊ शकतंय. लाडकी बहीण योजनेमुळे जो महिला वर्ग महायुतीकडे झुकू शकतोय तो वर्ग पुन्हा आपल्या बाजूने वळवण्यासाठी मविआ महिला मुख्यमंत्री पदाचा डाव खेळू शकतो असं बोललं जातंय. पश्चिम बंगालमध्ये सध्या ममता बॅनर्जी मुख्यमंत्री आहेत. दिल्लीचे सूत्र देखील आतिशी सिंग यांच्याकडे दिली जाण्याची शक्यता आहे. हाच पॅटर्न आता महाराष्ट्रात राबवून राष्ट्रीय स्तरावर इंडिया आघाडी म्हणून आम्ही महिला सबलीकरण करतोय असा संदेश देण्याचा देखील मविआचा प्रयत्न असू शकतोय. महिला मुख्यमंत्री पदाचा डाव खेळून महायुती डॅमेज होऊ शकते असं म्हणायचं दुसरं कारण म्हणजे भाजप महिला विरोधी असल्याचं नरेटिव्ह बिल्ड करणं. भाजपमध्ये महिलांना स्थान दिलं जात नाही, त्यांना नेहमी डावललं जातं असा आरोप भाजपवर नेहमीच होत असतो. राष्ट्रीय स्वयंसेवक संघात देखील महिलांना स्थान नाही, आजपर्यंत एकही महिला सरसंघचालक बनलेली नाहीये असा आरोप देखील होत असतो. अलीकडेच राजस्थान विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या, इथं भाजपला बहुमत मिळालं. दोनशे सदस्य संख्या असणाऱ्या विधानसभेत भाजपनं एकशे पंधरा जागा जिंकल्या. इथून मुख्यमंत्री पदासाठी वसुंधरा राजे इच्छुक होत्या, त्या राजस्थानच्या माजी मुख्यमंत्री देखील राहिल्यात. असं असताना देखील वसुंधरा राजे यांना मुख्यमंत्री पदापासून डावलण्यात आलं. यावरून भाजप महिला विरोधी असल्याची टीका झाली होती. आता हीच लाईन पकडून भाजप महिला विरोधी असल्याचं नरेटिव्ह महाविकास आघाडीकडून मांडलं जाऊ शकतंय. आता महिला मुख्यमंत्री पदाचा डाव खेळून मविआला फायदा होईल असं बोललं जात असलं तरी हा निर्णय महाविकास आघाडीवर बॅकफायर देखील होऊ शकतोय. कारण मुख्यमंत्री पदाच्या दावेदार म्हणून सध्या जी दोन नावं समोर आलेत त्यामध्ये supriya sule आणि rashmi thackeray यांचा समावेश आहे. या दोघींपैकी कुणालाही मुख्यमंत्री पद दिलं तर त्यांच्यावर घराणेशाहीचा टॅग लागू शकतोय. शिवाय मुख्यमंत्री पदावर rashmi thackeray किंवा supriya sule बसल्या तरी राज्याची सगळी सूत्र उद्धव ठाकरे किंवा शरद पवार यांच्याकडून चालवली जातील अशी टीका युतीकडून केली जाऊ शकते. याचा फटका महाविकास आघाडीला बसू शकतोय. महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरे आधीपासून मुख्यमंत्री पदासाठी आग्रही राहिलेत. त्यांनी दिल्लीत जाऊन काँग्रेस हायकमांडची भेट देखील घेतली होती, पण त्यांना मविआकडून अद्याप मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून घोषित केलेला नाहीये. अशात आता रश्मी ठाकरेंचं नाव पुढे आलं तर शिंदे गट आणि भाजपकडून ठाकरेंना टार्गेट केलं जाऊ शकतंय. याआधी देखील उद्धव ठाकरेंना खुर्चीचा मोह असल्याची टीका अनेकदा झाली आहे. हे सुप्रिया सुळेंच्या बाबतीत देखील घडू शकतंय. शरद पवारांच्या पुत्री मोहामुळे राष्ट्रवादी फुटली अशी टीका यापूर्वी अमित शहा यांनी केली. आता सुप्रिया सुळेंचं नाव मुख्यमंत्री पदासाठी पुढे आलं तर शरद पवारांनी आपल्या लेकीच्या प्रेमापोटी अजित पवारांवर अन्याय केला असं नरेटिव्ह मांडलं जाऊ शकतंय. यामुळे लोकसभेला बॅकफुटवर गेलेल्या अजित पवार गटासह महायुतीला सहानुभूती मिळू शकते. महाविकास आघाडीला बसणारा दुसरा फटका म्हणजे सीएम पदाच्या दावेदारांमध्ये वाढणारी नाराजी. सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे सहाही पक्षात मुख्यमंत्री पदासाठी अनेक दावेदार आहेत.
त्यांची मुख्यमंत्री होण्याची इच्छा लपून राहिलेली नाहीये. शिवसेना ठाकरे गटासह काँग्रेस आणि शरद पवार गटात देखील मुख्यमंत्री पदाचे दावेदार आहेत. अशात supriya sule किंवा rashmi thackeray यांचं नाव पुढे केलं तर सीएम पदासाठी इच्छुक असलेले जयंत पाटील, पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, नाना पटोले, यशोमती ठाकूर अशा नेत्यांमध्ये नाराजी वाढू शकते. महाविकास आघाडी फुटण्याचे हे कारण देखील ठरू शकते. निवडणुकीच्या आधीच असा चेहरा जाहीर केला किंवा तसे संकेत दिले तरी महाविकास आघाडीत कुरघोड्यांचं आणि पाडापाडीचं राजकारण होऊ शकते. महाविकास आघाडीतल्या अंतर्गत वादाचा फायदा महायुतीला होऊ शकतो. हा संभाव्य धोका लक्षात घेऊन महाविकास आघाडी खरंच महिला मुख्यमंत्री पदाचा डाव खेळेल का? यामुळे महाराष्ट्राला पहिली महिला मुख्यमंत्री मिळेल का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोल भिडूला नक्की सबस्क्राईब करा.